हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे सहा वाजले आणि सहा वाजता बघा गेटवे आणि ताज हॉटेलचा रस्ता किती शांत आहे आणि आमची मंडळी ना मॉर्निंग वॉकला गेली आहे. तर असे पण दररोजची मॉर्निंग वॉक असतेच. तर चला आज ते म्हणे आम्ही गेटवेच्या रस्त्याला आणि ताजच्या रस्त्याला मस्तपैकी मॉर्निंग वॉक करू. तर त्याच्यामुळे ना सकाळीच उठल्यानंतर आहे ना ते मॉर्निंग वॉकला आले आणि सकाळी सकाळचं वातावरण बघा किती फ्रेश, शांतता, रस्त्याला भरपूर लोक मॉर्निंग वॉकला आहेत. तर ही बघा आमची मंडळी पण मॉर्निंग वॉक करू राहिले ताज गेटवेच्या रस्त्याला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ही एक आठवण आहे, आम्ही फिरायला आलो आहे. तर चला म्हटलं आपण कुठे काय फिरलो, कसं काय, हे सगळं काही व्हिडिओद्वारे बघता येईल, आठवणीत राहील कसं काय. त्याच्यामुळेच आहे ना मग मी जे काही छोटं मोठं व्हिडिओ बनवलेत ना ते सगळे काही मी म्हणजे ठेवले, डिलीट वगैरे काहीच केले नाही. तर ही एक आठवण आहे. आत्ता जे दोन चार व्हिडिओ मी टाकले ना ते सर्व काही व्हिडिओ बघितले ना तर खूप छान वाटले बघायला. म्हणजे आपण कुठून फिरून आलो, कसं फिरलो, काय ते सर्वच काही कळालं. मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे आठ वाजले तरी आमची मस्तपैकी सर्वांची तयारी झाली आहे आणि आणि मस्त थोडी मुंबई फिरणार आहे. आणि चार वाजता आहे ना बोटीतून आम्ही पुन्हा दुसऱ्या प्रवासाला लागणार आहोत, रूम चेकआउट करणार आहोत. तर बॅग पॅकिंग वगैरे सर्व काही झाली आहे आणि माझ्या दोन्ही भावांनी, अण्णा आणि दीपक आणि यांनी आहे ना मस्त ताजच्या समोरचा रस्ता आहे ना तिथून मॉर्निंग वॉक सकाळचं केले. तर इथं आमची सर्वांची तयारी वगैरे झाली आहे, बॅगी पॅकिंग केले आहे. तर आता आम्ही निघतोय. आणि आज पण मी नवीन ड्रेस घातला आहे. मी पाच ड्रेस शिवले ना तर त्याच्यातला हा एक घातला. सकाळी बघा बाहेरचं मस्त असं फ्रेश वातावरण आहे. सकाळचे आठ वाजले, आठला पण पाच कमी आहे. आणि तुम्ही बघाल ना तर किती शांतता आहे. हाच रस्ता गेटवेचा आहे, ताज हॉटेलचा आहे. पण बघा सकाळी सकाळी खूप शांतता आहे, एकदम भारी वाटतंय. तर सकाळी ह्याच रस्त्याला आहे ना अण्णा यांनी आणि दीपकनी तिघांनी आहे ना मॉर्निंग वॉक केली. आणि बघा बोटी वगैरे अजून शांतच आहे. तर चला आम्ही आता मस्त नाश्ता वगैरे करतो आणि निघतो. दीपक रे, हा कुठे?
दीपक कुठे गेला? सकाळी सकाळी मस्त इडली सांबारचा नाश्ता करून झाला आणि बाहेर आहे ना टेबलवरती, म्हणजे गॅलरीमध्येच टेबल ठेवले ना, तर तिथं बसून आहे ना छानपैकी चहा घेतला, आधी ना दूध घेतलं आणि आत्ता ना आम्ही रूमच्या बाहेर निघालो आहे. तर चला आत्ता मुंबई फिरणार, भरपूर अजून बाकी आहे फिरायची. चार वाजेपर्यंत फिरणार आहे आणि चारच्या पुढे ना दुसऱ्या प्रवासाला आमची सुरुवात होणार आहे.
जा नाही रूम मध्ये तू जाऊ ना.
जा जा होय बरं,
काय आपलं वस्तू राहिली असेल.
गाडी आणू राहिला का? आम्ही सगळेजण आहे, पण तुम्ही पण विचार केला असेल का दीदी का व्हिडिओमध्ये दिसत नाही, तर तिला आहे ना आणलंच नाही, म्हणजे तीच आली नाही, कारण आहे ना बारावीचं वर्ष आहे, मेन वर्ष आहे तिचं आणि त्याच्यामुळे ना तिच्या क्लासला सुट्ट्या वगैरे नाही आहेत आणि तिला पण यायचं नव्हतं, कारण सर्वात आधी ना ती अभ्यासाला महत्त्व देते, त्याच्यानंतर हे बाकीच्या गोष्टी. तर तिला आम्ही सहज विचारलं होतं का बाळा तू येते का, पण ती नाही म्हटली, कारण अभ्यास बुडतो आणि जे शिकून गेलं ना तर ते पुन्हा आपल्याला कोणी शिकवत नाही, त्याच्यामुळे ना ती काय आलीच नाही आमच्यासोबत. आणि पुढच्या वर्षी ना मग तिला आम्ही तिचं बारावी कंप्लीट झालं ना का मग फिरून आणू, पण आत्ता सध्या तर ती काय आमच्यासोबत आली नाही. पण ज्या वेळेस मुंबईमध्ये आम्ही आलो ना, पोहोचलो, त्यावेळेस आहे ना मला माझ्या दीदीची खूप आठवण आली का माझी दीदी असती तर ती पण अशीच मस्तपैकी आपल्यासोबत फिरली असती, पण तिला यायचं नव्हतं. आणि खरं तर मेन बारावीचं वर्ष आहे तिचं, सायन्स आहे आणि क्लासला सुट्ट्या पण नसतात, त्याच्यामुळे ती काय आलीच नाही आमच्यासोबत. तर जाऊ द्या, काय हरकत नाही, तिला पण यायची इच्छा नव्हती, मग म्हटलं कशाला उगीच घेऊन जायचं आणि तिचं लक्ष निम्मच अभ्यासाकडे लागायचं, त्याच्यामुळं ते काय. लॉक कर गाडी. मरीन ड्राईव्हला आलोय, बघा किती छान मस्त मज्जा. मरीन ड्राईव्ह सकाळी सकाळी साडेआठ वाजता आम्ही मरीन ड्राईव्हला आलोय. वातावरण बघा किती सुंदर आणि फ्रेश वातावरण आहे, मुंबईची शान.
मम्मी याला ट्रायपॉडच होऊन जा.
अरे व्हिडिओ व्हिडिओ काढ. अय थांब.
मुंबई नरिमन पॉइंट <laughs> एन्जॉय.
आत्ता सध्या आम्ही मरीन ड्राईव्ह रस्त्याला आहे आणि खूप छान वाटू राहिलंय, एकदम मस्तपैकी समुद्राच्या किनारीच मस्त.
अय
ए दीपक, सकाळी सकाळी ढग पण आहे ना खूप मस्त दिसू राहिले, कापसासारखे दिसत आहे. रस्त्याच्या किनारीलाच आम्ही गाडी पार्क केली आहे, म्हणजे गाडीवर पण लक्ष राहील आणि समुद्राच्या पाण्याचा पण आनंद घेता येईल. थोडी मागं घे. इथं आहे वानखेडे स्टेडियम. आता इथं गाडी पार्क केली आहे. पुन्हा आम्ही इकडे चाललोय समुद्राच्या किनारी बसायला. बगीचा आहे बरं का, हा बगीचा आहे असं वाटतंय. आम्ही आता आलोय गिरगाव चौपाटीमध्ये.
मोठं कर ना ते.
पण हे बटन दाबत नाही त्याचं. आम्ही आलोय आता गिरगाव चौपाटीला आणि ह्या वाळूमध्ये एक सुद्धा दगड नाही, पांढरा शुभ्र पण पावडर सारखी एकदम बारीक. ऊन खूप झालंय हा आता. दीपक चला, गाडी तिकडे उभी.
गाडी तिकडून
अंबानी साहेबांची बिल्डिंग किती उंच, खूप मोठी आहे, वरती नजर पुरत नाही एवढी उंच बिल्डिंग आहे. बापरे बाप. मुंबईला आलोय तर आता आहे ना आम्ही महालक्ष्मी मंदिरात पण चाललोय दर्शनाला. आणि असा पण चैत्र महिना आहे ना, तर मग म्हटलं चला आलोय तर देवीचं दर्शन घेऊन जाऊ. तर चौथा चक्कर आहे महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायचं. चार वेळेस मी आले, चारही वेळेस या मंदिरात आले होते दर्शनाला. तर आता इथे ना ओटी घेतली देवीची आणि देवीच्या दर्शनाला चाललो. देवीची ओटी भरते आणि चैत्र महिन्यात देवीची ओटी भरलेली चांगलीच असते. तर आले योगायोगाने, तर म्हटलं चला देवीची ओटी पण भरूया. आता आम्ही इथं महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला चाललोय, तर ओटी घेतली आहे मी. चला
बाजू में था, अभी रोड बन गया, उसके आगे हो गया.
प्लास्टिक नहीं है, मार्बल कॉटन पत्ते कितना चाहिए? ठीक है.
बांद्रा वरळी सी लिंक बघा.
आधी सांग कशावर.
हा. सर, आता पप्पांच्या साईडला घ्यावा, पप्पांच्या साईडला ठेवा गाडी.
तर आत्ता आम्ही आलो आहोत जुहू बीचवर. हाय, शेजारीच विमानतळ आहे. अण्णा, टोपी का नाही घातली? हा? हे बघा, आधी कसा पाण्यामध्ये खेळतोय. जा ना अण्णा तू. आली लाट, आली लाट. आपला आनंद बघ.
फोन कुठे आहे रे दाजींचा? लागत लागतोय तर उचली ती नाही. गाडी बिडीत आहे का? बघा. आधी आणि त्याचे पप्पा आहे ना बोटमध्ये बसले आणि चालले आता पाण्यामध्ये एक चक्कर मारून येत आहे. अण्णा आणि दीपक नाही गेला, मी पण नाही गेले, पण ते दोघांना आवडतं त्याच्यामुळे ते. ती बघ ना केवढी फास्ट चालते, बाप रे. हा
रिकामा.
बापरे बापरे, माझ्या मते तिथपर्यंत जाईल का?